हो हो हो. अरे सुया घे, पाणी घे, दोरा घे, पोत घे, पिना घे, मनगटी घे, बांगडी घे, वाजव की बेटी. वाडगे बाय राजाची आई, वाडगे बाय इजियाची आई, वाडगे बाय सत्याची आई, वाडगे बाय सोन्याची आई. आवाज का कमी जास्त करतो रे पोरा? रखमाबाई वाडगे बाय, बामाबाई. लक्ष द्यायचं की जरा इकडं. होय, मोबाईल मध्ये तोंड घालतो सारखा. वाडगे बाय राजाची आई, वाडगे बाय इजियाची आई, वाडगे बाय यशोदाबाई. नथनी देखील खाली पडली. यशोदाबाई वाडगे बाय, बामाबाई वाडगे बाय, रखमाबाई वाडगे बाय, वाडगे बाय, वाडगे अक्का. अगे बाई तुला, ए भैया तुला अजून बी पडती काय बाय, मायकातच अडकती. वाडगे माय, अगे बाई तुला बुरगुंडा होईल ग, ए भैया तुला बुरगुंडा होईल ग. ए भैया तुला बुरगुंडा होईल ग, ए भैया तुला बुरगुंडा होईल ग. ए बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए भैया तुला बुरगुंडा होईल ग, ए भैया तुला बुरगुंडा होईल ग, ए भैया तुला बुरगुंडा होईल. वाडगे मामी म्हणते रे का.
रानातलं कधी केले, आता कुठलं करायला मामी 70,000 भाव ही मोडायची पाळी आली. आता लय अंतर झाला बाया. ही कवा सोयाबीन वर केलेला गेल्या वर्षी. वाडगे मामीच लय लांब लक्ष आहे बाया. ही वरून जुबेवर आहे माझ्या. वाडगे बाय, वाडगे अक्का राजाची बा वाडगे नवनाथ महाराज. आमच्या गावाला ये, आमच्या गावाला ये. आले तर वाडाच नाही काय नाही, नुसतं उसाचं वाडा खाऊन मरू का तुमच्या गावाला. वाडगे वाडगे मीरा महाराज वाडगे. आई बाई गोडची गोड हातची जड असते दिसती महाराज लोक. वाडगे बाय वाडगे अक्का राजे मी बारक्या गली चिरत नाही बाबा, मोठी मोठी 4-5 घरं घेत असते. वाडगे कसं नोटा चांगल्या चांगल्या बाजूला सरताय. आई 200 लिटर दूध जात आहे, काय चिकटपणा करताय बाई माणूस मी. वाडगे अशी 2-4 घरं घेतली की बस झालं, काय बारक्या गली चिरायची गरज आहे का. वाडगे बाय वाडायचं का नाही? तिकडे आल्यावर वाहतुकी साईट वसूल करीन बघा तुम्हाला सांगायला लागले. रोज काय काय बॉक्सचं पॅकिंग असतं, डाळिंब काय, सफरचंद काय, ते आता द्राक्ष काय, स्टेटस बघत असते की मी कवा कवा. वाडगे वाडगे बाय वाडा की मामी लेकराला काय तर 2-3 वर्ष झालं काय वाढलं नाही काय नाही. आमच्या गावात का तिकडे बाई ATM देऊ का तुमच्याकडे. वाडगे बाय वाडगे अक्का राजा इकडे वाढ असते तिकडे येत नसते. राजाची आई वाडगे माय, इजियाची आई वाडगे माय. येस तुला वाढ की तुला काय डिस्काउंट आहे का? का तू माझ्या जवळच जण होत आहे का माझ्या बहिणीचं पोरग बिरगाय? वाडगे वाडगे बाय संत्याची आई वाडगे बाय. ताई वाडकी नुसती मान हलवू नको तू बी. वाडगे वाडके दे की अर्धीभर भाकर दे, कटकट पिठलं दे, घराचं पोटबीड असलं तर दे की. वाडगे बाय तिघी बी वाडा. वाडगे वाडगे मामा वाडायचं नाही का? वाडगे लय अब्दून काढली बाई लेकरानं नोट. वाडगे बाय अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुंकुला घेऊन शिकून सांगावे आले, सदभक्ती काट्या दिले, प्रेमाचे कुंकुमाळी लाविले, चौयुगाची काके पोतडी गपराड गपराड गपके आपला बिरा मामा काढायला लागलाय पैसे. वाडगे गपके आतल्यात मेलं का काय गेली लेकरू उकडून. वाडगे गपराड आई नानाकडे नाळे मामाकडे जायचं म्हणताय मांडीवर. वाडगे वाडगे बाय आता काय हातात घेऊन बसायचं का रात्रभर का दात दुपट होते तर. वाडगे मग पोराला दूधच पित नाही पोरग. वाडगे बाय काय बाय माणसं बी चेंगट आहे ती एक एक मोठी मोठी लोक असलच असते ती. काढ की मोठी नोट. वाडगे बाय बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, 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 होईल.
तुला बी होईल आणि मला बी होईल. ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. वाडगे माय, सत्याची आई वाडगे माय, सोन्याची आई वाडगे माय, पिनियाची आई वाडगे माय. वाडगे बघ असलं असतंय. लक्ष्मी काय कुणाकडे भीती का? वाडगे माय वाडगे. इकडे बसलेली माझीच भावकी दिसती सगळी. नसलं काय वाढायचं चला माझ्या सगळं मागायला. हे आपाची आई वाडके. आई सुनाला घेऊन आली, लेकाला घेऊन आली, पुढच्या वर्षी नाताला घेऊन येशील. वाढ वाढ की गटगट भाकर दे खराचं पडवीड असलं तर दे की. वाढ गे वाढ गे अक्का. कच्चे मच्छे वराह नरसिंह रूपिणी, कच्चे मच्छे वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडोनी, नरसिंह अवतार धरोनी, हिरण्यकशिपूचा वध करोनी, प्रल्हाद कृपला रक्षिला सगे भय. वामन परशुराम राम रूपिणी, वामन परशुराम राम रूपिणी, हनुमंत कृपला सवे घेऊन शकून सांगाव्या लंका होनी गेलीस की गे भय. बुरगुंडा झाला नाशिक जिल्ह्याला, बुरगुंडा झाला नाशिक जिल्ह्याला, नाशिक जिल्ह्यातील घोटी गावाला श्रीपाद नाव शोभे तयाला, सत्य नामाचा प्रचार त्याने केला, तसाच बुरगुंडा होईल का तुला. वाडगे वाडगे वाडगे. हे बे विकारा खोल्याचा अन्न वाडके. ये बाई वाडगे. ए तुझं गावाचं नाव आहे की भिकार अकोल्या. वाडगे वाडगे अक्का मामा बाईचा लेकरा सगळीकडे घेऊन आज जा बरं. सांगायला लागली ही मोठी जर आहे ती सगळी घ्यायची परत तिकडे जायचं. हे इकडे कर घे, हे चांगलं. वाडगे वाडगे. माझ्या लेकराकडे बी कॅमेरा फिरे. वाडगे. ए माझ्याकडे बघा, नाहीतर दाची घे चलन 500ची उचलील कोण तर. माझ्या देण्यात आहे 500च्या किती येते, 200च्या किती येते त्याच्यात ती. वाडगे वाडगे अक्का. बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, बुरगुंडा झाला विठ्ठल. जरा थांबायचं माणसाला काडीच तोरी पाकिटात वेळ लागतो जरा. माणसं काय करते ती मुदाम उशीर लावते, ती गेलं तरी गेलं पुढं तसंच. इतकी पुढची माणसं आहे ती, त्याच्या पुढचं आपण राहायचं असतं. वाडगे वाडगे अक्का वाडगे. आई बाई किती चिकट बरं आहे का. आई बुवा मामा बुवाला देऊ वाटे ना तुम्ही. वाडगे खरं निखऱ्याला काय द्यायचं. वाडगे फोन पे काय सोडा नवनाथ महाराजांच्या फोन पे वरती देते तुम्हाला. वाडगे बुरगुंडा झाला विठ्ठल पंता. माग घेतलं का माग? बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला. विठ्ठल पंताच्या राणी रुक्मिणीला ज्ञानेश्वर नाव शोभे तयाला, ज्ञानेश्वरी ग्रंथ आलेला तसाच बुरगुंडा होईल का तुला. आपल्याला कधी माऊली सारखा बुरगुंडा व्हायचा मायबाप. माऊलीला वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, आता वाचायला 60 70 80 90 मोती बिंदू. ए.
हे बी लेकरू एक्सप्रेसच दिसते बाई. बघ की लगी पळतच यायला लागले. इकडं जा, इकडं इकडं इकडं. विहीर कर इथं राहिले ती. वाढ गे वाढ, आणू दे की. वाढ गे वाढ, वाढ गे का संत्याची आई वाढ गे. खाली जा की बाहेर तिकडं. वाढ गे, जा की बाहेर तिकडं. पाहुण्यानं किती वाढलं? पाहुण्यानं 20 रुपये वाढलं काय? हे म्हणा माघारी तुझं तुझं तुला. वाढ गे वाढ, वाढ गे. मी गेले असतं तर ह्याच्याहून जास्त धंदा झाला असता. वाढ गे वाढ. निवृत्ती ज्ञानदेव नामा चांगा सोपना कुठले सेवे घेऊन. निवृत्त मामाने वाढलं का नाही वाढलं? मामी केव्हा वाढलं? काय खोटं बोलतो तुम्ही बी? हा? कितीची नोट वाढली खरं सांगा बरं, मी कानाला लावून बघते. वा? फोन पे नाही माझ्याकडे. वाढ गे वाढ गे वाढ, वाढ गे का. बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, विठ्ठल पंताच्या राणी रुक्मिणीला. ज्ञानेश्वर नाव शोभे तयाला, ज्ञानेश्वरी ग्रंथ आलेला तसाच बुरगुंडा होईल का तुला? आपल्याला कधी माऊली सारखा बुरगुंडा व्हायचा मायबाप? माऊलीनं वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. आता वाचायला 60, 70, 80, 90, मोतीबिंदू काचबिंदू आणि अब्दू अब्दू. जरी समजा आपला 16चा उर्दूमध्ये पारायणला बसला तर ज्ञानेश्वरी कडे प्यार की कागज पे दिल की कलम से पहली बार सलाम लिखा मैंने खत महबूब के नाम लिखा. आपला बुरगुंडा असला. आपल्या लेकराचं वर्णन करा थोडं थोडंच आहे मायबाप. पहिलं म्हणत होती पुत्र होगा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. तसं राहिलं नाही मायबाप आता. पुत्र होगा ऐसा गुंडा, त्याच्या हातामध्ये हिरवांडा, आई बापाला धोंडा, बायको पुढे गुळते घोंडा. आपला बुरगुंडा असला. आपला बुरगुंडामध्ये लिहायला सुटपट्टी, खायला पानपट्टी, प्यायला हातभट्टी, बसाय पटपटी, झोपाय झोपडपट्टी, इधर ना उधर बीच में आदर. आपल्याला कधी माऊली सारखा बुरगुंडा व्हायचा? वाढ गे वाय संत्याची आई बाप. बाहेर बसलेल्या माणसाला काय वाडा नाही का? नसलं काय वाढायचं, चला माझ्या संग मागायला. वाढ गे वाय. नाना वाढलं का नाही? बघा म्हणलं 14 लाख रुपये झाले ऊसाचं आणि आता वाढायचं वाढलं का? वाढ गे. काय ना ना तुमची नोट नाही तू कुठं बोल नका. वाढ गे वाढ. ऐसा शकून सांगितला, ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जय जयकार केला. अगं बाई तुला, हे बाई तुला, तुम्हाला दोघाला कोणी पाणी बिणी आणून दिलं का नाही प्यायला? वाढ गे. पाणी आणून द्या दोघाला एक एक बाटली. वाढ गे वाढ. अगं बाई तुला पीटी मास्तरनं वाढलं का नाही? वाढ की नाही वाढलं? लय खोटं बोलतोय बाई, खोटं. सिस्टीम वाले तुम्ही बी वाढा की. वाढ गे वाढ, वाढ गे का. अगं बाई तुला, ए पप्प्या तुला, ए पिंट्या तुला, ए गोट्या तुला, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए बयो तुला बुरगुंडा होईल ग, ए बयो तुला बुरगुंडा होईल ग.
ए भैया तुला बुरगुंडा होईल ग, ए भैया तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए
होईल ग भैया तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग भैया तुला बुरगुंडा होईल ग.
ए बयो तुला बुरगुंडा होईल ग, ए बयो तुला बुरगुंडा होईल ग, ए बयो तुला बुरगुंडा होईल ग.
होईल ग भैया तुला बुरगुंडा होईल ग.
ओ विठ्ठल विठ्ठल.